हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघतोय इडली सांबार आणि चटणी. तर तुम्ही बघितलंच होतं अगोदरच्या व्हिडिओमध्ये की मी इथं इडलीचं पीठ बनवलेलं आहे. आता तोच व्हिडिओ मी इथं कंटिन्यू केलेला आहे. आता जर पीठ कसं बनवायचं हे तुम्हाला बघायचं असेल तर आपला अगोदरचा व्हिडिओ नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्याची लिंक तुम्हाला देते. तर आता हे पीठ आता झालेलं आहे, जेवढं हवं आहे तेवढंच घ्यायचं आणि बाकीचं ठेवून द्यायचं. आता इथे सांबारसाठी मी शेवग्याच्या शेंगा आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता ही धुवून घ्यायची आपल्याला आणि कुकरमध्ये शिजत ठेवायची. शिजवताना यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे उभा चिरलेला. आता हे जे पाणी आहे ना, हे मी झाडांना टाकणार आहे डाळ धुतलेल्याचं. शिजवताना आपल्याला कुकरमध्ये याच्यात टोमॅटो टाकायचा आहे, कांदा टाकायचा आहे, हळद थोडीशी टाकायची, थोडंसं हिंग आणि मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता मी इथं 2-3 शिट्ट्या करून घेतल्या. ह्याच्यामध्ये तुम्ही मुगाची डाळसुद्धा टाकू शकता. आता इथे इडलीचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि इडलीचे जे भांडे आहेत ना दिसतात, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. ह्याचे होल दिसत आहेत ना, ते त्याचं डायरेक्शन चेंज करायचं ठेवताना. त्यामुळे काय होतं, एका इडलीचं पाणी दुसऱ्या इडलीला लागत नाही आणि इडल्या ओल्या ओल्या होत नाहीत. ही टिप आहे की ठेवताना व्यवस्थित ठेवायचं आहे. होल जे आहेत ना ते वेगळ्या डायरेक्शनला ठेवायचे, समोरासमोर आले नाही पाहिजे, बस एवढी काळजी घ्यायची. आता चटणीसाठी इथं खोबरं घेतलेलं आहे, पंढरपुरी डाळ आहे, मिरच्या आहेत, थोडासा लसूण आहे, मीठ टाकायचं आपल्याला, थोडीशी चिंच टाकायची आहे. आता इथं डाळ शिजून झालेली आहे. आता शेवग्याच्या शेंगा मी बाजूला काढून घेतलेल्या आहेत. आता थोडं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फोडणी करून घ्यायचं आहे. आता आपली चटणीसुद्धा तयार आहे. आता अगोदर आपण चटणीची फोडणी करणार आहोत, नंतर आपण सांबारची फोडणी करायची आहे. आता इथे फोडणीसाठी भांडं ठेवलेलं आहे मी, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इडलीच्या फोडणीमध्ये आपण थोडासा कढीपत्ता, मोहरी, थोडंसं हिंग हे टाकून घ्यायचं आहे. थोडीशी उडदाची डाळ हे फोडणीला टाकायचं आहे. ऑप्शनल आहे, उडदाची डाळ नाही टाकली तरी चालते, पण टाकल्यानंतर त्याची टेस्ट चांगली येते. नक्की एकदा ट्राय करून बघा. आता ही फोडणी जी आहे ना, ही आता आपल्याला चटणीवर टाकून घ्यायची आहे. तोपर्यंत इथं बाजूला आपलं सांबार तयार होतं आहे. सांबारची सुद्धा फोडणी आपल्याला करायची आहे. आता मी चटणीची फोडणी झाली, आता आपण सांबारची करूया. इथं छोटा पुन्हा भांडं ठेवलेलं आहे फोडणीसाठी, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे, थोडंसं जिरंसुद्धा टाकलेलं आहे आणि इथं काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि सांबार मसाला टाकलेला आहे. तिखटासाठी तुम्ही आपला थोडा मसालासुद्धा इथं वापरू शकता, कमी जास्त करू शकता. इथं मीठ टाकायचं आपल्याला, थोडेसे मसाले टाकून घ्यायचे आहे तुमच्या आवडीप्रमाणे. नंतर याच्यामध्ये आपल्याला ना अर्धा लिंबू पिळून घ्यायचं आहे चव येण्यासाठी, याच्याने चव चांगली येते. आणि इथं शेवग्याच्या शेंगा 3 शिट्ट्या झाल्यामुळे थोड्या शेवग्याच्या शेंगा जास्त शिजल्या गेल्या. तुम्ही 2च शिट्ट्या करा, त्यामुळे काय होईल, जास्त शेंगा पण शिजणार नाहीत आणि आपलं सांबारसुद्धा चांगलं होईल. सांबार छान झालं होतं, फक्त शेंगा जास्त झालेल्या. तुम्ही आता इडल्यासुद्धा बघू शकता, अगदी परफेक्ट झालेल्या आहेत, अजिबात ओल्यासुद्धा झालेल्या नाही. तुम्हाला दिसतंच आहे ते स्क्रीनवरती. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते इडली की अगदी कशी झालेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही, अगदी फ्लफी झालेली आहे. या पद्धतीने कराल तर नक्की व्यवस्थित होतील. आता हे आपलं तयार आहे सांबार, इडली आणि चटणी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.